मी औदुंबर दत्तात्रय ढोणे, लक्ष्मी टाकळीचा सरपंच म्हणून बिनविरोध माझी निवड झालेली आहे. सर्व गावकऱ्यांनी सर्व पार्टीने मला बिनविरोध म्हणून निवडणूक घोषित माझी केलेली आहे. तरी मी इथून पुढं राहिलेल्या गावाच्या सर्व समस्या सोडवण्याचा होता होईल एवढं तेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. मी पांडुरंग परिवाराच्या वतीनं, आमच्या आप्पाच्या आशीर्वादानं, प्रसन्न मालकाच्या आशीर्वादानं जी बी काय राहिलेली कामं आहेत ती पूर्णत्वाला नेईन. सर्वांना, सर्व सदस्यांना, सर्व पार्टींना, सर्वांना सोबत घेऊन आपल्या जलजीवन मिशनचं, घनकचरा व्यवस्थापनाचं राहिलेलं काम उर्वरित आहे ते सगळं काय पूर्ण करेन. सर्वांच्या विचारानं, सर्वांना सहमती संगट घेऊन काम करेन सगळं. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधानदादा आवताडे, तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हा परिषद सदस्य रामदास आप्पा ढोणे यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच पदाची निवडणूक झाली आणि त्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये सरपंच पदाचे उमेदवार बिनविरोध झाले आणि झालेला विकास आणि राहिलेला विकास या सगळ्याचा मेळ घालून आणि राहिलेली कामं जे जे राहिले त्यांनी कामं सुचवायची आहेत आणि केलेले कामं, त्यातनं राहिलेली कामं, त्याचबरोबर उपनगरातील रस्ते असतील, गटारे असतील, लोकांच्या समस्या असतील, पानंद रस्ते असतील, शिवाचे रस्ते असतील, ते पूर्ण बारकाईनं लक्ष देऊन राहिलेला विकास ते पूर्णपणे सोडवण्यासाठी सरपंच औदुंबर ढोणे कटिबद्ध राहतील व प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम ग्रामपंचायतमध्ये काम औदुंबर ढोणे करेल असा विश्वास व्यक्त करतो आणि दीपावलीच्या सर्व उपनगरातील व गावातील ग्रामस्थांना शुभेच्छा देतो.